आमच्या देशाच्या पंतप्रधानानं एक स्कीम आणली बेरोजगार पोट्याची बेरोजगारी दूर करासाठी, आणि यानं अग्निवीर नावाची एक स्कीम आणली. त्या अग्निवीर नावाच्या स्कीम मध्ये सतरा वर्षाच्या बॉन्डवर शेतकऱ्याचं, कष्टकऱ्याचं, कामगाराचं, रिक्षावाल्याचं पोरग इंडियन आर्मीची तयारी करत होतं. त्या पोराची सतरा वर्षाची बॉन्डची ड्युटी जो इंडियन आर्मी मध्ये लागत होता त्याला पेन्शन होती, त्याला कॅन्टीनची सुविधा होती. जर एखादा पोरगा शहीद झाला, हो, जर एखादा पोरगा शहीद झाला तर त्याले तिरंग्यात लिपटून आणण्यात आणण्यात येत होतं, त्याले मानवंदना देण्यात येत होती. आता जर तुमचा पोरगा अग्निवीर मध्ये लागला तर त्याले अजिबात मानवंदना गिन देण्यात येणार नाही, त्याले पेन्शन राहणार नाही. तुमचं पोरग एकोणीसाव्या वर्षी लागन आणि तेविसाव्या वर्षी रिटायर्ड होईल. देशातला पहिला पंतप्रधान आहे जो लग्नाच्या वयात पोट्याले बेरोजगार करणार आहे. त्याच्यासाठी टाळ्या वाजवा दाढीवाल्यासाठी, आणि टाळ्या वाजून होणार नाही तर त्याले येणाऱ्या सव्वीस तारखेले त्यानं जे तुमची शकवली तर त्याची शकवा कोणाची, मोदीची. आणि आपल्याले बळवंत दादाच्या पंजा या चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांना विजयी करायचा आहे. म्हणून म्हणून तुम्हाला तुम्हाला सांगतो का सिलेंडर ह्या पट्ट्यानं चारशे तीस अकराशे तीस नेलं, डीएपी ची बॅग पाचशे अडतीस ची अकराशे तीस नेली, अकराशे तीस नेली, पेट्रोलचे भाव सदुसष्टचे अकराशे तीस नेले. याले अच्छे दिन म्हणते, आम्हाला नाही पाहिजे असे अच्छे दिन, आमचे बुरे दिन आम्हाला वापस द्या. जर तुम्हाला अजून शकून घ्यायचे असेल तर मोदीले मत.
अरे कोण आला रे, कोण आला? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, वारे पंजा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय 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 भवानी. उद्धव साहेब ठाकरे तुम आगे बढ़ो, शरदचंद्रजी पवार साहेब तुम आगे बढ़ो, वारे पंजा, जय भवानी.
महाविकास टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत.
महाविकास आघाडी, इंडिया आघाडी पदाधिकारी मेळाव्यानिमित्त उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्राच्या राजकारणातील संवेदनशील, संयमी आणि लोकाभिमुख व्यक्तिमत्व आदरणीय uddhav thackeray साहेब यांचं या ठिकाणी शुभ आगमन झालंय. जोरदार टाळ्यांनी आदरणीय साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. मी मान्यवरांना विनंती करेल की त्यांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन करून आणि छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन करून यासोबतच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिक्षण महर्षी भाऊसाहेब देशमुख यांच्या प्रतिमेला अभिवादन करावं. आहात त्या जागेवरती ज्यांना ज्यांना शक्य उभे राहावं आणि तमाम महापुरुषांना आपण अभिवादन करूया. टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. महाविकास आघाडी, इंडिया आघाडी या पदाधिकारी महामेळाव्यानिमित्त मंचावरती उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे संवेदनशील आणि कर्तव्यदक्ष माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, यासोबतच माजी खासदार तथा काँग्रेसचे वरिष्ठ नेते माननीय मुकुलजी वासनिक साहेब आपल्यात उपस्थित आहेत. सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत करते. जोरदार टाळ्यांनी आपण मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करूया.
एक एक मिनिट, कृपया पोलीस प्रशासनाला आपण मदत करा. स्टेजवरची जी गर्दी जी आहे ती कृपया मागे मागे करा. पोलिसांचं आपल्याला सूचना आहेत, कृपया.
व्यासपीठावरच्या या ठिकाणी जे लोक उभे आहेत थोडे मागं व्हा. हा मागे इकडे साईडला आणि या ठिकाणचे पण थोडेसे मागे मागं व्हा. कोणी स्टेजवर गोंधळ करू नका, गर्दी करू नका. दोन्ही साईडचे लोक थोडे थोडे मागे होऊन जा. मी पोलिसांना नम्र विनंती करतो, दोन्ही साईडच्या लोकांना थोडं थोडं बाजूला करा. पोलिसांना सहकार्य करा. दोन्ही साईडचे लोक, दोन्ही साईडचे लोक थोडे थोडे मागं व्हा, पोलिसांना सहकार्य करा. नाही, आता चालू करून द्या ना मेळावा.
आदरणीय karale सर, अर्थातच karale मास्तरांचं भाषण या ठिकाणी सुरू होतं. मात्र आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय बळवंत भाऊ वानखडे यांच्या समर्थनार्थ असलेली ही सभा, या सभेच्या निमित्ताने karale सरांचं भाषण आपण कंटिन्यू करूया. पुन्हा एकदा या विचार मंचावरती उपस्थित मान्यवरांचं टाळ्यांच्या जोरदार गजरात स्वागत करूया आणि ही लोकसभेची निवडणूक यशस्वी करण्याकरिता आदरणीय सर्व जिल्ह्यातील नेत्यांचं जीतेंगे हम ये वादा करो, कोशिश हमेशा ज्यादा करो, किस्मत भी रूठे पर हिम्मत ना टूटे, मजबूत तो आज इतना इरादा करो, मजबूत तो आज इतना इरादा करो. या अशा इराद्याने आपण सहर्ष आमंत्रित करूया पुन्हा एकदा आदरणीय karale साहेबांना.
या राज्याचं जाणतं नेतृत्व, पितृतुल्य नेतृत्व sharad pawar साहेब आलेले आहेत. सभागृहाला विनंती असेल की टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपल्या नेतृत्वाचं आपण स्वागत करणार आहोत आणि या मेळाव्याचं दीप प्रज्वलन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, जाणते मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री, आपल्या कुटुंबाचे प्रमुख सरसेनापती उद्धवजी ठाकरे साहेब आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करेल की त्यांनी दीप प्रज्वलन करावं आणि हा जो ही जी मशाल आहे ती धगधगती मशाल ही आजच्या स्वरूपामध्ये दीप प्रज्वलनाने सुरू होणार आहे. होणार आहे.
दीपज्योती परब्रह्म दीपज्योतिर जनार्दना, दीपो हरतु मे पापम, दीपज्योती नमोस्तुते, दीपज्योती नमोस्तुते. वैराग्यमूर्ती गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, शिक्षण महर्षी डॉक्टर भाऊसाहेब देशमुख आणि महामानव वंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब देश आंबेडकर यांच्या प्रतिमेला या ठिकाणी अभिवादन करून दीप प्रज्वलन करून या लोकसभेच्या निवडणुकीचा एक अंधारातून अर्थातच तिमिरातून तेजाकडे जाणाऱ्या या प्रवासाला आपण सुरुवात करत आहोत. महाराष्ट्र आणि भारताच्या राजकारणातील जाणते राजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा आपल्यात उपस्थिती झाली आहे. आपल्या सर्वांचा आधाररत्न सर्व मान्यवरांना पुन्हा एकदा त्यांनी दीप प्रज्वलन करावं.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज sharad pawar, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. अरे देश का नेता कैसा हो,
sharad pawar जैसा हो.
अरे देश का नेता कैसा हो.
महाराष्ट्राचे कुशल नेतृत्व आदरणीय शरदचंद्रजी पवार.